हा व्हिडिओ फक्त त्या महिलांसाठी ज्या नवऱ्यावर शंका घेतात ना सारखं सारखं, त्यांच्यासाठी नाही का. मला सांगा, नवरा कधी तर असं गाणं गुणगुणायला लागला, प्रेमाची गाणी म्हणायला लागला किंवा इमोशनल गाणी अशी लावली ऐकायला नाही का, तर ती कसं होतं बायकांचं नाही का, इमोशनल गाणी ऐकायला लागलाय, आली असेल आठवण त्या कुत्रीची, तिच्यासाठीच गाणी लावली असतील, तिची आठवण येते म्हणून तर आता तुम्ही असली इमोशनल गाणी लावताय नाही का. असं तसं काय पण स्टेटस वगैरे कसला तरी असा जरा असा म्हणजे नाही का लव्ह स्टोरीचं वगैरे ठेवलं नाही का, हा ठेवला असेल तिच्यासाठीच, तिच्या आठवणीसाठी स्टेटस ठेवला असेल, असं तसं नाही का. शंका घेणाऱ्या बायकांचं लय असतं बघा नाही का. थोडंसं काय वेगळं दिसलं की आले बघा मनात शंका बघा नाही का, वेगळंच वाटतं लगेच. कधी नाही ती नवऱ्याने जरा चांगली कपडे घातली, त्या बिचाऱ्याचं काय असो नसो, पण आमच्या मनातल्या शंका काय जात नसते बाबा, खरंच की मन आतल्यात आतल्यात खातं नाही का. आज चांगली चांगली कपडे घालून चाललाय, काय माहिती कोणावर इम्प्रेशन पाडायसाठी चाललाय काय माहिती, असं तसं असं हजार प्रश्न निर्माण होत्यात. शंका घेणाऱ्या बायका असल्या का नाही काय खरं नसतं बाबा. माझं पण तसंच आहे.